तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जातोय पाटस या ठिकाणी, जिथे बाळूमामांचा बग्गा नंबर पंधरा आलेला आहे. जसं की मी तुम्हाला लास्टच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी तुम्हाला बाळूमामांची आरती सुद्धा दाखवणार आहे आणि आषाढी एकादशीचं महत्त्व काय हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे.
मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका.
तर मित्रांनो, हा आहे बाळूमामांच्या बग्गा नंबर पंधरा मधला रा- कृष्णा राजा घोडा.
श्रद्धेची सावली, मायेची माऊली, भक्ताचा वाली. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
ओळखलं का? ओळखलं का? मित्रांनो, आता हे जी गाडी आहे ना, म्हणजेच की ट्रॉली, त्याच्यावरती बाळूमामांचं घर, त्यानंतर बाळूमामांनी वापरलेले भांडे सगळे. तर हे बघा, बाळूमामांचं जे जन्मस्थळ होतं ना ते अक्कोळे गाव आहे, म्हणजेच की जे आत्ताच्या कर्नाटक राज्यामध्ये येतं.
बाळूमामा त्या रस्त्यातून जात असताना म्हणाला, आपल्या शिक्षा केली पाहिजे, आपल्या देहाला शिक्षा केली पाहिजे, कारण वाकड्या नजरेने त्या मुलीवरती नजर टाकली, हे फार मोठं पाप आहे.
हे बघा, बाळूमामांचे कपडे, भांडी, सरकारवाडा, बाळूमामांची काठी,
म्हणून बाळूमामानं मनातल्या मनात विचार करून
त्यानंतर बाळूमामांनी वापरलेले पायतानाचे जोड आहेत आणि हे बाळूमामांचे भांडे आहेत, हे समोर जे आहेत ते. हे बिरदेव मंदिर आणि बाळूमामां जन्म झालेले हे घर आहे.
शेतकरी दादांना ऊत बंद केलं.
आता काय करू आपण, जिथं महाप्रसाद बनवला जातो ना ते तुम्हाला दाखवतो तिथं जाऊन. तर इथं आपण जे पानवली गावामध्ये जे मामांनी आपल्याला भरपूर माहिती दिली ना ते होते. आता ते आज त्यानंतर आपण झाले त्यानंतर त्यांच्याकडे सुद्धा जाऊ. इथं बघा, आता समोर आहे ना, तर पूर्ण एरियात आहे ना इकडं सगळीकडं म्हणजे भाविक भक्तांसाठी येण्यासाठी बसण्यासाठी नियोजन केलेलं
शेतकरी दादांना आऊत थांबवतात. बाळूमामा पळत जाऊन शेतकरी दादाच्या खांद्यावरचा चाबूक घेतला.
आहे. समोर इथं महाप्रसाद बनवला जातो. हे बघा. खूप मोठं नियोजन आहे इथं.
स्वतःच्या अंगावर लाकडाच्या झाडाने मारून घेतला. कारण जात असणाऱ्या वाटेवरती मुलीवर याची नजर केली म्हणून त्याने शिक्षा
जर बघितलं ना पूर्ण ह्या एरियात एवढा मोठा एरिया पूर्ण आता बाळूमामांच्या भक्तांसाठी बनवलेला आहे येण्यासाठी.
हाता हाताने मारी चाबूक कोणी पाटीला
हे बघा, खूप मोठं नियोजन आहे आषाढी निमित्त ना, एवढं मोठं नियोजन आहे ना.
आणि सर्व अंगाची भावानं चादर काढून घेतली स्वतः बाळूमामानं.
पानवली गावात मी बघितलेलं त्यावेळेस मला वाटलं होतं की बाळूमामांचा बग्गा नंबर पंधरा जेवढं काही नाही मोठं, परंतु इथं आल्याच्या नंतर समजतंय की खूप मोठं नियोजन आहे.
आणि परमेश्वराचं नाव म्हणत नाही, परमेश्वरा
संत सद्गुरू बाळूमामा ट्रस्ट आदमापूर आणि या ठिकाणी बघा नंबर पंधरा या पाटस गावामध्ये आलेला आहे आणि हा सोहळा दरवर्षीच आषाढी वारीचा हा सोहळा या ठिकाणी होत असतोय. बघा नंबर पंधराचे कारभारी माननीय श्री राहुलदादा वाघमोडे यांच्या माध्यमातून हा ह्या बाग्याचं संपूर्ण नियोजन या ठिकाणी होत आहे.
अतिशय कमी वयामध्ये त्यांच्याकडे ही जबाबदारी परमेश्वरानं सोपवलेली आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे कोणत्याही मेंढक्याला कधीही कुठल्या प्रकारची अडचण त्यांनी येऊ दिलेली नाहीये. त्याचबरोबर मेंढी माऊलीच्याही कुठल्याही प्रकारच्या सर्व नियोजन स्वतः जातीनं लक्ष घालून ते या ठिकाणी करत आहेत. आतापर्यंतच्या झालेल्या सर्व ह्या मेंढक्याच्या या सेवेमध्ये कधीच त्यांच्याकडून कुठल्या मेंढक्याची गैरसोय झालेली आहे किंवा मेंढक्यांना कुठल्या मेंढक्याकडून त्रास झालेला आहे, सर्व शांततेत वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीनं राहुल दादांच्या माध्यमातून टोटल सर्व मॅनेजमेंट होत आहेत. या ठिकाणी असलेले सेवेकरी असतील, पुजारी असतील, आचार्य असतील, त्याचबरोबर या ठिकाणचे सर्व मेंढके बंधू एकमेकांच्या विचारानं, एकमेकांच्या सहवासामध्ये अतिशय चांगल्या वृत्तीनं आणि नम्रपणे या ठिकाणी राहतात. कारण की आता पाहायला गेलं तर घराघरामध्ये सुद्धा दोन भावाभावांचं एकत्र कधी जमत नाही, परंतु ह्या जगाच्या मालकाचा सोहळा एवढे भाविक भक्त प्रत्येक ठिकाणी जात आहेत तरी कोणाचा वाद कधी झालेला नाही, कोणाचं भांडण कधी झालेलं नाही. आणि ह्या सर्व गोष्टींचे नियोजन करणारा एक अवलिया म्हटलं तरी हरकत नाही, तो जगाचा बाळूमामा आहे. आणि बाळूमामांनी अशा काही व्यक्तींच्या जीवावरती ह्या गोष्टी काही सोपवलेल्या आहेत, जणू की त्यांच्या मुखातून बाळूमामाच बोलत आहेत. असे ठराविक जे काय प्रत्येक भागाला कारभारी नेमलेले आहेत, त्याच्यातले जे राहुल दादा वाघमोडे हे आमचे कारभारी, प्रत्येक मेंढका म्हणतो की हे माझं कारभारी आहेत, ह्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून ह्या बघ्या पंधरा नंबर बघ्याचं हे नियोजन या ठिकाणी चालू आहे. बाळूमामानेच म्हटलेलं आहे की ह्या मेंढ्या माझ्या नसून जगाच्या मालकाच्या म्हणजे पांडुरंगाच्या मेंढ्या आहेत ह्या, आणि ह्या मेंढ्याचा तुम्हाला सांभाळ करायचा आहे किंवा ह्या मेंढ्यांची सांभाळ केल्यानंतर तुमच्या जीवनाचा उद्धार होईल.
हा, सोनं होणार.
आणि एकंदरीत जो वारकरी पंढरपूरच्या आषाढी वारीला जगातील संपूर्ण जगभरातून जो वारकरी पंढरपूरला जातो, तसंच जो बाळूमामाचा भक्त आहे, जो मेंढी माऊलीचा भक्त आहे, जसा वारकरी हा पंढरपूरला जातो, पंढरीचा वारकरी हा पंढरपूरला जातो, तसं मेंढी माऊलीचा वारकरी हा मेंढी माऊलीचा भक्त, बाळूमामाचा भक्त, त्याची पावलं आपोआप मेंढी माऊलीच्या किंवा बाळूमामाच्या मेंढराकडे वळत असतात. आषाढी वारीचा हा महत्व असा आहे की ज्या वेळेस पांडुरंगाची एकादश झाल्यानंतर सर्व भाविक भक्त एकादशीला पंढरपुरात असतात आणि एकादशी झाल्यानंतर एक दिवस पांडुरंग बाळूमामांची बकरी राखण्यासाठी या ठिकाणी येत असतात. म्हणून साठी हा सर्वात मोठा सोहळा मेंढी माऊलीचा आषाढी एकादशीला होतोय.
आता आषाढी बरोबरच बाळूमामांचे कोणते कोणते असे मोठे सण आहेत?
जन्मोत्सव आहे, त्याच्यानंतर भंडाऱ्याचा कार्यक्रम बाळूमामांचा खूप मोठा असतोय. त्याच्यानंतर पाडव्याच्या वेळेस सुद्धा खूप मोठा असा कार्यक्रम बाळूमामांचा या ठिकाणी होत असतो.
मेंढ्या पैसे आदमापुरात
लेंडी दीपावलीच्या वेळेस लेंडी पूजनाचा कार्यक्रम हा सर्वात मोठा कार्यक्रम मेंढी माऊलीचा, कारण जेवढी लेंडी या ठिकाणी पडते प्रत्येक शेतकऱ्याच्या रानामध्ये म्हणा, भाविक भक्ताच्या शेतामध्ये जेवढी लेंडी पडेल तेवढी पेंडी उपलब्ध करून द्यायची ह्या मेंढीमध्ये ताकद आहे.
ताकद आहे.
त्याच्यामुळे लेंडी पूजनाचा हा एक सर्वात महत्वाचा उद्देश या ठिकाणी आहे.
हम्म.
आता असं मी ऐकलं होतं की अं, लेंडी पूजन केल्याच्या वेळेस ज्यावेळेस दूध उकळतं, ज्या दिशेने दूध जातं त्याच दिशेने बाळूमामांच्या बकऱ्या जातात.
हा.
तर ह्याबद्दल म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
नाही, ती एक दिशा दाखवली जाते, कारण ज्या दिशेला लेंडी पूजनाच्या वेळेस ज्या दिशेला दूध उतू जाईल त्या दिशेला मेंढी माऊलीचं प्रस्थान त्या तिथून पुढे होत असतं.
म्हणजे त्या दिशेला मग कुठं का असताना ते
कोण्याकडे का जाईना, कोणत्याही दिशेला जाईल. म्हणजे हा बाळूमामाच्या मेंढीचा विषय असा नाही, जगभरातले जेवढ्या सर्व काही धनगर समाज आहेत त्या सर्व धनगर समाजाच्या मेंढीचा दीपावलीच्या वेळेस ज्या दूध उतू घातलं जातं आणि त्या दिवशी लेंडी पूजन केलं जातं, ज्या दिशेला दूध उतू जाईल त्या दिशेला सर्वच धनगर समाजाची मेंढरा ही त्या दिशेला जातात.
म्हणजे असं काही नाही की बाळूमामांच्याच मेंढ्या पाहिजेत फक्त तिथं.
धनगर समाजाच्या मेंढ्या मेंढ्या ह्या सर्व एकच आहेत. फक्त हा विषय असा आहे की देवानं पाळलेला तिथून उगम केलेला हा एक विषय आहे की बाळू धनगराची मेंढरं, बाळूमामांची मेंढरं जसं एक उद्देश सगळा मोठा आहे.
बरोबर.
या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक भाविक भक्ताला असं प्रसन्न वाटतं, इथून आल्यानंतर परत माघारी जाऊ वाटत नाही. या ठिकाणी भक्तिभाव हा एवढा वाढलेला आहे आणि सर्वात महत्वाचं बाळूमामांनी हा उद्देश केलेला आहे की मेंढी माऊलीच्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये भक्तिभाव जागा व्हावा, अन्नदानाचं काम मोठ्या प्रमाणात व्हावं आणि उपासमारीचा हा प्रश्न सर्वात मोठा या ठिकाणी जो उद्भवतोय जगामध्ये त्याच्यासाठी ही एक खूप मोठं सोल्युशन आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक माणसाची देण्याची भावना निर्माण करण्याचं एक माध्यम किंवा दान करण्याचं एक माध्यम या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक माणसाचं होत आहे आणि याच्या माध्यमातून परमेश्वराचा भक्तिभाव त्याच्या मनामध्ये रुजला जातोय. आणि हा हे माध्यम आता सध्या पाहायला गेलं तर लोक देवाच्याकडे जास्त वळायला वळायला लागले, कारण लॉकडाऊन पासून प्रत्येकाला परमेश्वराचं महत्व कळालेलं आहे. परंतु ह्या गोष्टीचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी मेंढी माऊली हे एक उत्तम साधन आहे. कारण की आणि या ठिकाणी मेंढी माऊलीच्या माध्यमातून का करायचं, वारकरी संप्रदायामध्ये गेलं तर प्रत्येक वारकरी हा समोरच्या वारकऱ्याला त्याचा मानाचा मुजरा असतो, म्हणजे त्याला तो मुजरा असतो, त्या माणसाला नसतो, तर त्याच्या त्याच्यातल्या देवत्वाला असतो, त्याच्यातल्या नम्रतेला असतो. तसंच नम्रता हा गुण मेंढी माऊलीमध्ये सर्वात मोठा नम्रता हा गुण आहे आणि तो गुण माणसानं स्वीकारल्यानंतर आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. याच्यासाठी मेंढी माऊलीची उत्पत्ती.
ठीक आहे, धन्यवाद.
बोला बाळूमामाच्या नावाने, मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने, मामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावाने, मामाच्या कुत्र्याच्या नावाने, बोला बोला मरगुबाईच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
तुम्ही आता एवढी दहा किती म्हणला, दहा ट्रक आणि दहा बोलेरो.
एक ट्रक आणि दहा गाड्या.
आता हे किती दिवस थांबणार तुम्ही इथं?
आषाढी वीस
आषाढी आणि उद्या मग जायचं परवा दिवशी सकाळी.
उद्या जाणार किंवा परवा सकाळी जाणार.
आता आदमापूर पासून म्हणजे तुम्ही प्रॉपर आदमापूरचे की आदमापूर पासून थोडं लांब तुमचं गाव आहे?
लांब आहे, पासष्ट किलोमीटर लांब.
पाचशे किलोमीटर आहे का? तुम्ही ह्याच पक्क्याला आलाय की सगळ्या बघा जिथे जिथे तिथे तुम्ही लोक जाता?
नाही नाही, राहुल कारभारी एक याच बघायला पंधरा नंबर बघायला जाते असतो सगळं.
फक्त पंधरा नंबरला. आणि सगळी लोक नाव घेतात बरं का, मेंढकी पण नाव घेतात, राहुल कारभार एक नंबर एक नंबर.
काय विषय नाही, आम्ही म्हणेल की
राहुल कारभारांबद्दल म्हणजे तुमचा काय असा अनुभव आहे?
राहुल कारभारी सारखा कारभारी नाही, एक नंबर कारभारी. गावात नाही काय नाही,
म्हणजे ओरडत वगैरे काय नाही.
ओरडत वगैरे काय नाही, चांगलं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बाळूमामांची आरती तर पाहिलीच असेल. त्यानंतर आम्ही महाप्रसाद घेतला आणि पुण्याच्या दिशेने निघालो, कारण पुणे आपल्यापासून जवळपास साठ किलोमीटर आहे आणि रात्रीचे दहा वाजले होते. तर तुम्हाला दाखवलेल्या व्हिडिओमधील प्रत्येक कंटेंट हा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय बाळूमामा.